हॅलो, नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, welcome back to my YouTube channel. मी मनीषा, तुम्हा सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? मस्त आहात ना? तर मी पण मस्त आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे गणपतीमध्ये माझी रुटीन कशी असते. सकाळी साडेसहा ते दहा वाजेपर्यंतची रुटीन मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आज सकाळी सकाळी बाहेरचं वातावरण इतकं छान असतं ना, खूप मस्त वाटतं. आणि आता मी ब्रश वगैरे केला, त्यानंतर आहे ना आता बाहेरचं तुम्हाला वातावरण दाखवलं कसं आहे तर. आणि आता किचनमध्ये किचनमध्ये गेले, त्यानंतर लाईट वगैरे चालू केला आणि डस्टबिन घासून ठेवलेली होती. मला डस्टबिनमध्ये पन्नी टाकल्याशिवाय कचरा टाकावा वाटत नाही, कारण की खूप जा जास्त घाण वाटतं ते तसं, त्यामुळे मी पन्नी वापरत असते. तीस रुपयाला पॅकेट येतं, एक महिनाभर जातं बघा. आणि पोट भरून पाणी प्यायचं सकाळी उठल्या उठल्या, म्हणजे काय डबल आपल्याला झोप येत नाही. तर आहे ना विशाल शाळेत जात असताना माझी रुटीन साडेपाच ते सहा वाजता उठायची असते, पण आता त्याला शाळेला सुट्ट्या आहे. इकडे मुंबईला आहे ना सगळं वेगळंच असतं. तर इथे आहे ना त्याला आठ दिवसाच्या सुट्ट्या आहे, त्याची दोन तारखेला शाळा उघडणार आहे. तरी पण लवकर उठलं का फटाफट कामं होतात. आणि गणपती बाप्पा बसलेले आहे, त्यांची आरती पूजा असते आपल्या मागं. तर आहे ना आता कणिक वगैरे मळून घेतलं. कणिक वगैरे मळल्याच्या नंतर दूध तापायला ठेवलं. आणि सकाळची चहा तर झालीच पाहिजे बघा. सकाळची चहा झाल्याशिवाय दिवसच कटत नाही आणि खूप मस्त वाटतं सकाळी सकाळी चहा पिलं की. तर छान प्रकारे चहा वगैरे घेतली आणि हे जे आहे ना ओलं खोबरं होतं थोडंसं उरलेलं, तर त्याची बर्फी बनवून घेतली आजच्या परस प्रसादासाठी गणपती बाप्पांच्या. आणि त्यानंतर आता कणिक मळलं होतं तर चपात्या वगैरे करून घेतल्या. चपात्या झाल्याच्या नंतर तुरीची डाळ शिजायला टाकली. आज मी बनवणार आहे, तुमच्यासोबत शेअर करते मी पालकची भाजी हॉटेलसारखी कशी बनवायची. तर आता डाळ शिजायला टाकली साईडला. त्यानंतर दोन कांदे घेतले, एक टमॅटो घेतला आणि तेल टाकलं थोडंसं. चार पाच का चार पाच आहे ना काजू टाकायचे. काजूने ना एकदम मस्त भाजी होती बघा. काजू टाकले, अद्रक, लसूण आणि टमॅटो आणि कांदा आणि तेजपान हे छान प्रकारे परतून घेतलं. त्यानंतर थोडासा पालक वरतून टाकला शिजायला आणि ते शिजतंय तोपर्यंत मी आता स्वतःसाठी थोडासा वेळ देते. स्वतःसाठी सगळ्यांनी थोडा वेळ दिलाच पाहिजे बघा. थोडा योगा करून घेते. योगा झाल्याच्या नंतर ते डाळ आणि ज्या भाज्या आपण शिजायला ठेवल्या त्या शिजल्या. त्यानंतर आहे ना आता छान प्रकारे ना मिक्सरमध्ये फिरवून घेते त्या आणि डाळीला फोडणी दिली. डाळ एकदम फिक्की बनवली आहे, त्याच्यामध्ये कढीपत्ता, कोथिंबीर आणि लसणाची फोडणी दिली. तर आता डाळ झाली आपली. आणि त्यानंतर आता मी आहे ना हे बनवणार आहे भात. तर सगळेजण बाकीचे झोपलेले होते, काही जण उठले होते, दात घासत होते, ब्रश वगैरे करत होते काही जण. आणि आता तर आता मी कढईमध्ये तेल टाकलं, जिरे टाकले थोडेसे आणि जिरे परतल्याच्या नंतर जो आपण मसाला ब्रा याच्यामध्ये बारीक केला होता मिक्सरमध्ये तो मसाला छान प्रकारे परतून घ्यायचा. पनीर मसाला, प्रवीण मसाला, हळद आणि लाल मिरची टाकली, छान प्रकारे ते परतून घ्यायचं. दोन मिनिटं मस्त असं झाकून त्याला वाफ वाफेवरती शिजू द्यायचं बघा, मंद आचेवरती. आणि त्यानंतर आता जो भात आहे ते मी कुकरमध्ये पाणी टाकलं, त्याला शिजवून घ्यायचं आणि मग फोडणी द्यायची आहे. तर अशा प्रकारे भाजीचा मसाला तयार आहे आपला. त्यानंतर पनीर टाकले त्याच्यामध्ये, आणि कोथिंबीर टाकली वरतून आणि डबल पाच मिनिटं अशी आपल्याला पनीर शिजूस्तोवर ठेवायची आहे. आता ते सगळं किचनचं काम वगैरे स्वयंपाक वगैरे पूर्णपणे करून घेतला. त्यानंतर आता किचन वाटा पूर्णपणे स्वच्छ करून घेते, घर वगैरे झाडून घेतलं आणि किचन वाटा छान प्रकारे घासून घ्यायचा, पुसून घ्यायचा. आणि त्यानंतर आलोक दाखवत होता मला आज ऑर्डर किती आल्या किती नाही. हे ऑर्डर कर बघत बघत मी काम पण आवरून घेत होते. सकाळ सकाळी खूप जास्त घाई असते, आम्हाला पण ऑफिसला जावं लागतं. तर त्यासाठी दहा वाजेपर्यंतची रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आहे ना आता हे पूर्णपणे ना स्वच्छ झालं. हे स्वच्छ झाल्याच्या नंतर आहे ना आता मी फ्रेश होते, आंघोळ वगैरे करते. आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतर आहे ना थोडंसं लगेच आहे ना आपलं तेल पावडर काय असेल आपल्याला सनस्क्रीन वगैरे ते पूर्णपणे लावून घेते. आणि टी व्हीमध्ये बातम्या चालू होत्या जरांगे पाटीलच्या, तर त्या बातम्या पण बघत होते, ऐकत होते आणि बातम्या बघत बघत स्वतःचं पण आवरून घेतलं. आणि यानंतर मला देवाची पूजा करायची. देवपूजा झाल्याच्या नंतर गणपती बाप्पांची हार हार घालायचा नवीन, त्यानंतर गणपती बाप्पांची पूजा करायची, आरती करायची. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा.
आजचा नैवेद्य गणपती बाप्पाला पहिले नैवेद्य दाखवला, त्यानंतर आरती वगैरे करत आहे आलो. आणि आरती झाल्याच्या नंतर आहे ना त्यानंतर आरती झाल्याच्या नंतर पूर्ण घरामध्ये आरती दाखवायची आणि त्यानंतर आम्हाला जेवण वगैरे करून निघायचं ऑफिसला. तर टायमिंग दाखवला तुम्हाला, दहा वाजलेले आहे आणि आरती आम्ही लावली टी व्हीमध्ये. तोंडाने पण येते पण टी व्हीमध्ये आणि थोडंसं मोठ्या आवाजामध्ये एकदम छान वाटतं बघा. तर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपण अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.